नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर the daily पल्सवर. मी सचिन संघवी. मित्रांनो, महाराष्ट्रात नक्की काय सुरू आहे? धुळे येथील विश्रामगृहात रूम नंबर 102 मध्ये राज्याच्या एका कॅबिनेट मंत्र्याच्या वतीने काही दिवस वसुली सुरू होती. काल संध्याकाळी ANIL GOTE यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी तेथे धडक देताच मंत्र्यांचे PA खोलीस लॉक लावून पळून गेले.
आज सगळ्या अधिकाऱ्यांकडून पैसे गोळा करून आज दिवसभर या ठिकाणी पोहोचवण्यात आलेले आहेत. अशी रक्कम माझ्या अंदाजाने जवळजवळ 5 ते 5.5 कोटी रुपये आहे. यांनी स्वतःच कुलूप लावले काय आणि ते बेपत्ता झालेले आहेत. काय आता आमदार लोक पैसे गोळा करतात हा आरोप होत होता.
खोलीत किमान 5 कोटी रुपये आहेत असा अंदाज व्यक्त केला जात होता. कलेक्टरच्या उपस्थितीत खोली उघडावी एवढीच धुळेकर जनतेची अपेक्षा होती, पण सगळेच पळ काढत होते. हे चोरांचे सरकार आहे का असे धुळेकर जनता प्रश्न विचारत होती. चोरांना संरक्षण दिलं जात आहे का? धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेल्या विधानमंडळ अंदाज समितीच्या 11 आमदारांना देण्यासाठी आणलेले कोट्यावधी रुपये असल्याचा अंदाज याला वाचा फोडत शेवटी शिवसैनिकांनी रेस्ट हाऊसवर धाड टाकून पैसे पकडले. पैसे मोजण्याचे मशीन मागवून मोजणी केली गेली. मोजणी केल्यानंतर एकूण 1,84,84,200 रुपये एवढी मोठी रक्कम गुलमोहर रेस्ट हाऊसच्या रूम नंबर 102 मध्ये सापडली. अंदाज समितीचे अध्यक्ष नामदार ARJUN KHOTKAR यांच्या स्वीय सहाय्यकांच्या नावावर असलेले हे अधिकृत रूममध्ये सापडले होते. रात्री 2 वाजेपर्यंत पैशाची मोजणी सुरू होती. माजी आमदार अनिल अण्णा गोटे व शिवसैनिकांच्या ठिय्या आंदोलनामुळे हा सर्व भ्रष्टाचार उघडकीस आला.